नमस्कार मित्रांनो, आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत. आपण पाहू शकता पाठीमागे हा जनसमुदाय आहे, हा एकता नगर आहे. काल एक नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. झोपडपट्टी धारकांसाठी झोपडपट्टी जी आहे तोडण्यात आलेली आहे. त्या संदर्भात प्रामुख्याने या ठिकाणी पाणी, वीज या सर्व प्रकारची जे मूलभूत सुविधा आहेत त्या सगळ्याच मूलभूत सुविधा इकडचे जे राहणारे रहिवासी आहेत त्यांना सुविधा उपलब्ध करून देणारे एक समाजसेवक, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष खाजामिया पटेल आहेत, आपल्याबरोबर बोलणार आहेत. संपूर्ण विषय काय घटना आहे काय नाही, सर काय काय सांगणार आहात या संदर्भात? आज जे कारवाई झालेली आहे तुमच्यावरती टीका होताना दिसतोय, काय सांगणार आहात, हा संपूर्ण घटना काय आहे?
हे आमची एकता नगर ग्रीन पार्क झोपडपट्टी ही 2009 सालापासून आहे आणि 2009 पासून आम्ही या झोपडपट्टीमध्ये समाजसेवा करतोय. या ठिकाणी पाणी नव्हतं, आम्ही 25 स्टँड पोस्ट लावले, मीटर नव्हते, 125 मीटर बसलेले आहेत. अजूनही मीटरची प्रक्रिया चालू आहे, अजून बी पाण्याची प्रक्रिया चालू आहे. परंतु 2015 साली माझा 15च्या नंतर माझा जून महिन्यामध्ये माझा स्वतः कार्यकर्ता रूम बनवत होती, मी त्याचासुद्धा रूम तोडायला लावलं. कारण काय, 2015 नंतरची जर झोपडी बसली तर आमच्याकडं गालबोट लागेल आणि आमच्या झोपड्या तोडल्या जाईल. म्हणून आम्ही ही सर्व झोपडपट्टी धारक 2015 नंतर कुणालाही झोपडा बनवू देत नाही. जर एखाद्याने जर झोपडा बनवला त्याची लगेच आम्ही तक्रार करतो. त्याचप्रमाणे मी 20 ऑक्टोबरला मेलद्वारे महानगरपालिकेला तक्रार केली होती की या खुल्या जागेवर पत्र्याचा शेड मारण्याचा काम चालू आहे तर त्वरित त्याला हटवा. परंतु 20 तारखेनंतर महानगरपालिका इकडे आली नाही, कारवाई केली नाही. तर मी नागपूरला होतो. नागपूर आल्यानंतर मी नंतर अजून लेटर हॅडवर तक्रार दिली की आम्ही मेल असा असा पाठवला होता, पण तुम्ही कसल्या प्रकारे तक्रार केली नाही, त्याच्यावर तक्रार करावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू. मग आम्ही 19 तारखेला, 19 या महिन्याच्या 19 नोव्हेंबरला आम्ही महानगरपालिकेवर मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये आमचे काही विषय होते, बाबासाहेबांचा पुतळा बसवावा, घरपट्टी द्यावी, पाणी आणि नळसाठी परमिशन द्यावा, असे बरेच मुद्दे होते. आणि एक मुद्दा असा होता, ज्या ठिकाणी खुल्या जागेवर पत्र्याचा शेड मारून ते बांधकाम केलेले त्वरित निकषित करावा असा आमचा मोर्चा होता. तर आम्हाला मोर्चाच्या समोर कैलास गायकवाड आलेले होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या ही मागण्या मान्य करू आणि जे काही खुल्या जागेवर बांधले त्याचं आम्ही निकासित करू. त्यांनी स्वतः ॲक्सेप्ट केलं की बा 2015 पूर्वीच्या लोकांची घरं आम्ही तोडणार नाही, 2015च्या नंतर आम्ही तोडणार. आम्ही बोललो बा 2015च्या नंतरचे तोडा, आम्ही तुमच्यामध्ये येणार नाही, एवढंच आमचं बा जेवढे जुने लोक त्यांच्यावर अन्याय करू नका, एवढं बोललो आलो. मग नंतर 8 दिवस परवा दिवशी मी कैलास गायकवाड साहेबाला बोललो, सर तुमच्या लोकांनी अजून कारवाई केली नाही तिकडं. ते बोलतो नाही नाही, माझ्या कार्यकर्त्यांनी रिपोर्ट पाठवलं, कारवाई केली, माझ्याकडे फोटो पाठवले. मी मग त्यांना फोटो पाठवलं आणि फोटो पाठवल्यानंतर कैलास गायकवाड साहेबांनी इथल्या इंजिनियरला पाठवलं आणि ती जो झोपडा होता ती तोडला आणि त्या दिवशी त्यांनी बालवाडी चालू केली. ज्या दिवशी तोडायची होती त्या दिवशी मुलं बसवली आतमध्ये, मुलं बसवून नाटक केलं. जर त्याच्याकडे रजिस्ट्रेशन असेल शाळेचा, ती जर पहिल्यापासून जर रजिस्ट्रेशन असेल तर आम्ही मान्य करू त्याला. आता 1.5 महिन्यात त्याला रजिस्ट्रेशन भेटेल का? 1.5 महिन्यात 2 दिवसाची शाळा त्याने तयार केली आणि जो पण असेल त्यांनी आरोप लावतो की बा हे महानगरपालिकेने शाळा तोडली, अन्याय केला. काही अन्याय नाही केला महानगरपालिकेने. 2015 नंतरचं ते काम होतं. या 2000 ऑक्टोबर महिन्यामध्ये 2020ला त्यांना आपला पलटाचं पार्टिशन घर बनवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु ही तक्रार गेल्यानंतर त्यांनी तिथं बालवाडीचा ढोंग करून बाबासाहेबांचा तिथं फोटो लागला. आपलाच एक कार्यकर्ता तिथं आला आणि तो पण बोलला की बाबासाहेबांचा फोटो असा, त्यांनी बाबासाहेबांचा मान सन्मानाने फोटो काढला. कारण काय आजकाल झोपडपट्टीवाले काय करतात, झोपडा तयार करतात, बाबासाहेबांचा निळा झेंडा आणि फोटो लावून वापर करतात, मग देतात ते भांडणाचा योग तयार करतात. तसंच या पद्धतीने झालेलं आहे.
परंतु आज हा जो झोपडपट्टी आहे ते मुलं घाणीमध्ये खेळतात किंवा या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी एक शाळाचा इथं सुविधा नाही आहे. विरोधकांचं असं म्हणणं आहे, संबंधित जे मॅडम आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो झोपडपट्टीमध्ये जे खेळणारे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही शिक्षणासाठी व्यवस्था करतोय, मग ते कुठंतरी चुकीचं वाटत नाही आहे का? हे याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही शाळेसाठी पाठीमागे विहीर आहे, आम्ही त्या ठिकाणी शाळेसाठी जागा राखीव ठेवलेली आहे, परंतु आमचा कोण लोकप्रतिनिधी नसल्या कारणामुळं आमचे काम होत नाही. लोकप्रतिनिधी जर असता तर त्या ठिकाणी आजपर्यंत शाळा झाली असती. आता 2-3 महिन्यात इलेक्शन येणार आहे. पहिला आमचा मुद्दा हाच राहील, इलेक्शन झाल्या झाला आमचे उमेदवार निवडून आले, आम्ही पहिली शाळाच बांधणार, आणि लिगल नाही ती पण लिगल शाळा होईल महानगरपालिकेची, आम्ही हे करणार आहे. आता हे आपल्या राहण्यासाठी घर झोपडा तयार करत होते, आता ही अतिक्रमवाल्याचा दबाव, प्रशासनाचा दबाव आल्या कारणामुळे त्या ठिकाणी मुलं बसून शाळा तयार करते ही बाणा लावत आहे.
इथे काही अंमली पदार्थ सुद्धा विक्री करणारे काही लोक आहेत असंही म्हणणं आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही पाठीशी घालताय असाही त्यांचा आरोप आहे.
2023 पासून अंमली पदार्थाच्या विरोधात आम्ही तक्रार केलेली आहे. आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत, काय अर्ज आहेत, बरोबर ह्या महिलांच्या सह्या त्या अर्जावर आणि अंमली पदार्थ हटावा. आता अंमली पदार्थाचं आणि पोलिसाचा संबंध आहे, आमचा संबंध नाही. ते दुश्मन आहेत. जर माझ्या एखाद्या झोपडीधारकांना अंमली पदार्थ काय विकतो म्हणजे गवंडीहून मारकूनवर लोक येतात आणि आमच्या झोपडीधारकाला मारून जातात, त्या भीतीपोटी ते करत नाहीत. आणि पोलीस स्टेशनला आमचे 2 अर्ज आहेत, 2023चा आहे, 2024चा अर्ज आहे तो इथले अंमली पदार्थ. आता सध्या अंमली पदार्थाला आम्ही कशाला पाठी घालावं? तुम्ही आता आलेत, 1.5 महिने झाले तुम्हाला इथे येऊन, तुम्हाला काय माहिती अंमली पदार्थ आहेत का नाहीत? शिंदे साहेबांची मेहरबानी, शिंदे साहेबांनी इथं कमीत कमी 70% अंमली पदार्थ विकण्याचा बंद केलेला आहे. जसं हे सिनियर शिंदे साहेब आले तरी त्यांची दररोज ही असते, राऊंड असती बघायला, तर त्यांना सापडत नाही. जर सापडलं ते अजून कारवाई करते.
काय वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जे करताना दिसतंय, कोण पाठीमागे असेल, कारण की इकडचे जे गरीब लोक आहेत यांचं डोक्यावरचा जो छत आहे हे काढून घेण्याचा प्रयत्न होतोय का, काय सांगणार आहात?
गरिबांच्या झोपड्या जर तोडलो तर खाजामिया पटेल बुलडोजर समोर येऊन उभा राहतो. खाजामिया पटेलची टीम झोपडपट्टी समोर येते, परंतु 2015 नंतरची जर झोपड्या तिथं झाल्या तर त्या झोपड्यामुळे आमच्या सर्व झोपड्या तुटतील. त्याचं कोण जिम्मेदार आहे? एका घरासाठी सर्वांच्या झोपड्या तोडायच्या का? हा, तुम्ही कायद्याने चला ना, आतमध्ये जागा घ्या ना, तुम्ही विकत घ्या जागा, कोण विकत आलं तिथं शाळा बनवा, तुम्हाला आम्ही पाठिंबा देऊ, आम्ही सुद्धा वर्गणी देऊ तुम्हाला 5-25 हजार रुपये शाळा बनवायला. पण तुम्ही अनलिगली जागेवर, अनऑथराइज जागेवर शाळा बनवणार का? जर शाळाच बनवायची, आमच्याकडे जागा होती ना पाठीमागं, जर आम्हाला विचार नाही केला असता तर आम्ही तुम्हाला बोललो होतो, आम्ही आमच्याकडे तर संस्था नाही काय नाही, तुम्ही तर शाळा बनवा मॅडम, आम्ही बोललो असतो.
म्हणजे शाळेच्या नावाखाली काहीतरी वेगळं करण्याचा कारस्थान आहे.
हा, शाळेच्या नावाखाली वेगळं काहीतरी करण्याचा कारस्थान आहे. आता 1.5 महिना होत आहे, मग 1.5 महिन्यापूर्वी शाळा का नाही बसवली? काल अतिक्रमवाले तोडायला आले तरच का बसवलं त्यानं? मुलं एवढं का नाही बसवले?
तर आपण पाहू शकता की एकंदरीत हा जो विषय आहे हा प्रचंड या ठिकाणी जे राहणारे 2015 पूर्वीचे जे लोक आहेत या लोकांचे घरं सुरळीत व्यवस्थित राहायला पाहिजे, या कारणाने हा जो कारवाई करण्यात आलेला आहे असं एकंदरीत खाजामिया पटेल यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर हा जो जे काल झालेले जो कारवाई आहे हे दुसरे नवीन आलेले जे घर बांधण्यासाठी जे येतात, 1-1.5 महिन्यापासून 2 महिन्यापासून जे येणारे जे लोक आहेत ते घरं बनवतात आणि त्या 1-2 घरांमुळे जे पूर्वीपासून म्हणजे 2000 पूर्वीपासून जे राहणारे घर आहेत त्यांना धोकादायक निर्माण होईल, यामुळे हा कारवाई करण्यात आलेला आहे असं एकंदरीत म्हणणं आहे. जे संबंधित मॅडम आहेत ज्यांनी टीका केलेल्या आहेत त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमचं काय मत आहे मित्रांनो? तुमचे मत प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास, धन्यवाद.